ही Dead Body आहे. याचं नाव आहे हॅल फिनी. मृत्यूनंतर या माणसाने अधिकार मागितलेले आहे. काय सांगितलं यांनी आपल्याला माहिती आहे. हे जे सिम्बॉल आहे हे bitcoin चं आहे आणि हे bitcoin अशा एका व्यक्तीने आणलेलं आहे ज्याचा चेहरा जगाला माहित नाही, satoshinakamoto एवढंच नाव माहिती आहे. पण तो जगाच्या पुढे का येत नाही? कारण अजूनही पूर्णपणे आपले राईट्स जे आहेत ते प्रोटेक्ट झालेले नाही. कारण bitcoin जर बाहेर आलं आणि bitcoin चा वापर जर जगाने सुरू करायला सुरुवात केली तर हे डॉलर समोरचं सगळ्यात मोठं चॅलेंज असेल. आणि म्हणून सातोशी नाकामोटोला त्याची ओळख कदाचित लपवावी लागली. पण ज्यावेळेस त्याने bitcoin तयार केले त्यावेळेस हे bitcoin त्याने पहिले 10 bitcoin ज्याच्या अकाउंटवर जमा केले त्याचं नाव हॅल फिनी. आणि मग या हॅल फिनीने काय केलं, याला डॉक्टरांनी असं 2014 मध्ये सांगितलं की तुझा मृत्यू होणार आहे आणि मृत्यू होणार असल्यामुळे हा एवढा परेशान झाला. तो म्हणाला की आता तर कुठे माझ्या अकाउंटला bitcoin आलेले आहेत आणि मी एवढा गरजमंद झालेलो आहे, मग या एवढ्या प्रॉपर्टीचं करायचं काय? त्याने एका कंपनीच्या मालकाला बोलवून घेतलं आणि त्याने सांगितलं की ज्या वेळेस मी मृत्यू पावेल त्यावेळेस माझी बॉडी तुम्हाला सेव्ह करायची आहे. ते म्हणाले असं करता येत नाही. हॅल फिनीने सांगितले तो माझा फंडामेंटल राईट आहे. बघा, मृत्यूनंतरचे अधिकार मागण्याची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. कंपनीने सांगितलं की अरे तू काय करणार आहेस, तू काय फंडामेंटल राईटचा उपयोग घेऊ शकणार आहेस? तो म्हणाला नाही, माझी deadbody याच्यासाठी प्रोटेक्ट करायची आहे की लोक एवढे शोध लावायला लागलेले आहेत, रिसर्चच्या बाबतीमध्ये लोकांना एवढं फ्रीडम मिळायला लागलेलं आहे की हे रिसर्च करत करत एके दिवशी असं एक तंत्रज्ञान, असं एक संशोधन पुढे येईल की लोक मृत व्यक्तीला देखील जिवंत करतील आणि ज्या दिवशी हे तंत्रज्ञान अस्तित्वात येईल त्या दिवशी माझी deadbody अस्तित्वात असली पाहिजे. आणि त्याने सांगितलं की मृत्यूनंतर तुमचा पैसा तुम्हाला मिळत जाईल. ते म्हणाले कसं? तुम्हाला मी bitcoin असे लावून ठेवतो की प्रत्येक महिन्याला किंवा वर्षाला तुमची जी अमाऊंट आहे ती अमाऊंट तुमच्या अकाउंटवर जमा होईल, असं एक सिस्टम मी सिस्टमला तयार करून निघून जाईल. आणि त्याने तसंच केलं. bitcoin चा जो पैसा आहे तो अशा स्टेप्समध्ये लावून दिला की जोपर्यंत त्याची dead Body सेव्ह आहे तोपर्यंत त्या कंपनीला त्याचा पैसा जात राहील. अजूनही ती dead Body अस्तित्वात आहे. लाईफ, लिबर्टी आणि प्रॉपर्टीच्या बाबतीमधले अधिकार. आता जर जगाला एवढे अधिकार कळायला लागलेले आहेत जर राज्यघटनाच नसती तर? आपल्या सोशल स्ट्रक्चरमध्ये असं सांगितलं जातं की deadbody ही 12 तासाच्या आत तिची विल्हेवाट लावली पाहिजे, अन्यथा आपला जे आत्मा आहे तो इकडे तिकडे भटकतो. आता याचा आत्मा कुठे असेल?